पुणे पोर्श अपघात प्रकरणात दोन पोलिसांना बडतर्फ करण्याची पोलीस आयुक्तांची मागणी. पुणे पोर्श अपघात प्रकरण इतके भयानक होते की ते अजूनही लोकांच्या मनात आणि हृदयात जागा करून आहे. या प्रकरणी पुणे पोलिसांनी महाराष्ट्राच्या गृह विभागाला प्रस्ताव पाठवला आहे. या प्रस्तावात पुणे पोलिसांनी मागितले आहे की गेल्या दोन वर्षात मे महिन्याच्या झालेल्या पोर्श कार अपघात प्रकरणी निलंबित करण्यात आलेल्या दोन पोलिसांना बडतर्फ करावे. गेल्या वर्षी एकोणीस मे रोजी कल्याणीनगरमध्ये एका सतरा वर्षीय मुलाने, जो दारूच्या नशेत पोर्श कार चालवत होता, त्यांनी मोटारसायकलवरून प्रवास करणाऱ्या दोन सॉफ्टवेअर अभियंत्यांना चिरडले होते. येरवडा पोलिसांच्या पोलीस ठाण्यात तैनात असलेले निरीक्षक राहुल जगदाळे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक ए पी आय विश्वनाथ तोडकरी यांना उशिरा रिपोर्टिंग आणि कर्तव्यात निष्काळजीपणा केल्याबद्दल निलंबित करण्यात आले. अंतर्गत तपासात गुन्हा नोंदवण्यात त्रुटी आणि रक्ताचे नमुने गोळा करण्यात विलंब झाल्याचेही उघड झाले. या दोन निलंबित पोलिसांना आज बडतर्फ करण्यासाठी आम्ही राज्य गृह विभागाला प्रस्ताव पाठवला आहे. आज हा प्रस्ताव पाठवण्यात आला आहे, असे पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी गुरुवारी सांगितले. या प्रकरणात एकोणीस मे दोन हजार चोवीसच्या पहाटे एका अल्पवयीन चालकाने त्याच्या कारने मोटारसायकलला धडक दिली, ज्यामुळे दोन I T व्यावसायिकांचा मृत्यू झाला. गाडी चालवताना तो मद्यधुंद अवस्थेत नव्हता हे सिद्ध करण्यासाठी अल्पवयीन मुलाच्या पालकांनी आणि इतरांनी रक्ताचे नमुने बदलण्याचा कट रचला होता. अपघातानंतर जे जे जी बीने बारा तासाच्या आत अल्पवयीन मुलाला जामीन मंजूर केला. जे जे बीने अल्पवयीन मुलाला अत्यंत किरकोळ अटीवर जामीन मंजूर केला होता. त्यामध्ये अपघातावर तीनशे शब्दांचा निबंध लिहिण्याचा समावेश होता. त्यामुळे देशभरात खळबळ उडाली.